आज आपण आज आपण शिकू तीन अंकी भागाकार. कारण कसा करायचा ते आपण उदाहरण घेऊ आता. नऊशे त्रेसष्ट. आता आपण तीनाचा पाढा लिहून घेऊ. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. आता आपलं तीनच्या पाढ्यात नऊ आहे का रे पोराहो? आता कितव्या क्रमांकावर आहे? एक दोन तीन, मग तीन त्रिक नऊ, वरले तीन आणि नवातून नऊ गेले शून्य. आता पुढला अंक घ्यायचा. पुढला अंक काय रे बरं हो? सहा. मग तीनाच्या पाढ्यात सहा आहे का? मग आहे. कितव्या क्रमांकावर आहे? दुसऱ्या क्रमांकावर. मग वरले याचे दोन, खाली याचे सहा, तीन दोन्ही सहा, मग सहातून सहा घ्या रे पोराहो शून्य. आता पुढला अंक घ्यायचा. पुढला अंक खाली किती आले? तीन. आता पुन्हा तीनाच्या पाढ्यात तीन किती क्रमांकावर आहे? पहिल्या क्रमांकावर. मग तीन एक तीन, तीनातून तीन गेले किती उरले? शून्य. ही काय आपली बाकी. आता भाग जाईन का? नाही. आणि हे काय आला आपला भागाकार. हे आपलं आलं उत्तर.